नमस्कार, JK किचनमध्ये आपले स्वागत आहे. बाहेर पाऊस पडतोय आणि छान अशी भजे खावेसे वाटतात आणि हे भजे जे आहे आपण बेसन पिठाचे तर करतोच, पण आता आज आपण मुगाच्या डाळीची भज्याची रेसिपी आज बनवणार आहे. त्यासाठी अर्धी वाटी मुगाची डाळ मी भिजत घातली होती आणि ती डाळ जी भिजल्यानंतर दुप्पट झाली आहे. ही डाळ जी आहे ही आपण 7 ते 8 तास भिजवलेली आहे. ही रात्री भिजवून लगेच सकाळी आपण हे भजी करणार आहेत. आणि तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही लगेचच करायचे असेल तर तुम्ही ही डाळ जी आहे ही गरम पाण्यामध्ये भिजवायची आणि मग भिजते, लगेच भिजते ती अर्ध्या तासातच लगेचच ती भज्यांसाठी तयार होते.
एक छोटी वाटी मुगाची डाळ घेतलेली होती आणि ती जी दुप्पट डाळ झालेली भिजल्यानंतर मुगाची डाळीची मूग डाळ जी आहे ती दुप्पट होते. अशा प्रकारे ही डाळ भिजवून पाण्याने धुवून आणि नंतर भिजत घातली आहे आणि ती छान अशी भिजलेली आहे.
आता ही डाळ जी आहे ही अशी मी पाण्यामध्ये उमथून घेणार आहे.
आणि जर तुम्हाला झटपट जर करायचे असेल तर तुम्ही गरम पाण्यामध्ये भिजवून लगेचच अर्ध्या तासामध्ये लगेच.
2 ते 3 पाण्याने आपण अगोदर स्वच्छ धुवून आणि मगच भिजायला घातलेली आहे. आणि आता हे पाणी जे आहे हे असं आपण उमथून घेऊन डाळ जी आहे ती अशी वाटून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटून घेणार आहे आणि ही दोनदा आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहे. आणि आता यामध्ये आपण वाटण जे करायचं आहे तयार, आपण जी डाळ दळणार आहे ती जास्त बारीक पेस्ट करायची नाही आहे, थोडीशी जाडसरच असं आपण ही डाळ दळायची आहे. अशी आपण ही डाळ जाडसर दळून घेतली आणि दुसऱ्यांदी सुद्धा आपण पुन्हा ही अशाच प्रकारे दळून घेणार आहे आणि थोडीशी डाळ आपण साईडला ठेवणार आहे. डाळचे जे आपण दळणार आहे ते जास्त असं पेस्ट करायची नाही, कारण पेस्ट केल्यानंतर ती भजी जी आहेत ती जास्त कुरकुरीत होत नाही आणि त्यामुळे आपण थोडीशी जाडसरच दळून घ्यायची आहे. आणि आता हे दळून घेतले आपण तीसुद्धा अशी काढून घेतली आहे. अशा आपण दळून घेतलेले आहेत सर्व दोन्ही पण अशा डाळी दोन भांड्यामध्ये दळून घेतलेले आहेत. अशा काढून घेतल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये संपूर्ण डाळ अशी मी काढून घेतली आहे. आणि नंतर आता आपण याचं वाटण बनवणार आहे, म्हणजे आपण यामध्ये काय मसाले घालणार आहे ते यामध्ये टाकणार आहे आपण. आणि त्यासाठी लसूण, आलं आणि 2 ते 3 हिरवी मिरची घातलेली आहे. तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि जी आपण जी डाळ ठेवलेली होती ती मध्ये आपण या वाटणामध्ये टाकणार आहे. म्हणजे हिरवी मिरची जी आहे ती चांगली दळली जाईल आणि जास्त पण दळायची नाही आहेत, आपण थोडी जाडसरच ठेवणार आहे. हिरवी मिरची जास्त जाडसरच राहणार आहे आपली. बघू शकता अशी आपली हिरवी मिरची जी आहे आणि डाळसुद्धा आपली जास्त बारीक झालेली नाही आहे. डाळ अशी आपण ज्या वेळेस पकोडे काढतो किंवा आपली भजी जी बनवतो आपण त्यावेळेस ती डाळ ती खाताना खूप छान तोंडामध्ये अशी आपण खातो त्यावेळेस त्याची खूप अशी कुरकुरीत आणि छान लागते, म्हणून आपण थोडीशी साईडला ठेवलेली होती डाळ आणि जास्त दळलेली नाही आहे, तशीच राहिलेली. अशा प्रकारे आपण जास्त आता यामध्ये आपण 2 चमचे रवा घालून घेतला आहे. तुम्ही यामध्ये तांदळाच्या पिठाचा सुद्धा वापर करू शकता, पण मी यामध्ये 2 चमचे रवा घातलेला आहे. आणि रवा घालायचा आहे कारण आपलं जे आपण हे पीठ बनवलं आहे याचं हे जे आहे थोडंसं पातळसर होतं आणि त्यामुळे त्यामध्ये आपण थोडासा रव्याचा वापर केलेला आहे. आणि नंतर आता आपण यामध्ये कांदा, बारीक चिरलेला कांदा जो आहे तो टाकून घेणार आहे. कांदासुद्धा आपण यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि ज्यावेळेस आपण भजे करतो त्यावेळेस जर का त्यामध्ये जर कांदा घातलेला नसला तर तो भजे जे आहे ते आपल्याला घशामध्ये अडकल्यासारखे होतात ते, आणि म्हणून आपण यामध्ये कांद्याचा वापर केलेला आहे. आणि आता अशा प्रकारे आपण यामध्ये कांदासुद्धा मिक्स करून घेतलेला आहे. आणि यानंतर आपण यामध्ये चिमूटभर हिंग घातलेला आहे. आणि तुम्ही मूग डाळीच्या भज्यांसाठी जितके मसाले वापराल तितक्या छान लागतात. आता यामध्ये आपण धने घातलेली आहे. धने जे आहेत ती मी मिक्सरमध्ये दळून टाकलेली आहे. थोडीशी दळलेली, जास्त दळलेली नाही आहेत. धने खूप छान लागतात म्हणून यामध्ये आपण धने घातलेली आहेत. आणि हळदसुद्धा घातलेली, थोडीशीच हळद घातली. जास्त हळद घातली की मग आपल्या भज्यांचा कलर थोडासा असा लालसर येतो, म्हणून भजे हळद थोडी घातली आहे आणि नाही घातली तरी चालते. आणि जिरा पावडर घातला आहे आणि लाल मिरची पावडरसुद्धा घातली. तुम्ही मिरचीचे प्रमाण कमी जास्त करू शकता. असे एवढे असं मी घातलेले आहे, फक्त एवढ्याच प्रमाण घातलेलं आहे मसाल्यांचं. आणि आता यामध्ये अर्धा चमचा जिरे घातली आहे, संपूर्ण जिरे घातली. जिरे पावडरसुद्धा आपण यामध्ये वापर केलेला आहे, पण संपूर्ण असे जिरे घातले की त्याची टेस्ट छान लागते. आणि चवीनुसार आपण यामध्ये मीठ घालायचे आणि भरपूर अशी कोथिंबीरसुद्धा आपण यामध्ये टाकून घेणार आहे. आता हे सर्व जे आपण बनवलेलं आहे वा पीठ जे आपण भज्यांसाठी तयार केलेलं आहे हे सर्व असं एक साईडने असं फेटून घ्यायचं आहे, छान असं फेटून घ्यायचं आहे. भजे जे आपले होतात ती छान असे कुरकुरीत होतात. असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण यामध्ये रवा घातलेला आहे, त्यामुळे आपल्याला हे पीठ 10 ते 1 मिनटं तरी भिजून द्यायचं आहे, जेणेकरून तो रवा जो आहे तो छान असा भिजला जाईल. यासाठी आपण 10 मिनटं हे साईडला ठेवून देणार आहे. आणि नंतर लगेचच आपण यासोबत खाण्यासाठी पुदिन्याची चटणी घेणार आहे. अशी मी स्वच्छ पुदिन्याची पाने स्वच्छ अशी धुवून घेतली आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण याचं वाटून घेणार आहे. थोडंसं आलं जे आहे ते किसून घातलेले आहे. खूप सिंपल चटणी आहे आणि छान पण लागते. भज्यांसोबतसुद्धा छान लागते. टोमॅटो सॉससुद्धा आपण भज्यांसोबत खाऊ शकतो आणि ही जर चटणी केली तर ही खूपच छान लागते.
आता हिच्यामध्ये आपण जिरे घालणार आहे. अर्धा चमचा जिरे घातली आणि चवीनुसार मीठसुद्धा घालून घेतले. आणि आता हिरवी मिरची घालणार आहे. हिरव्या मिरचीचं प्रमाण जे घालायचं आहे ते कमी जास्त तुम्ही करू शकता. मी 3 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे. हे एकदा मी मिक्सरमध्ये वाटून घेतले आणि नंतर थोडंसं थंड पाणी टाकून दळून घेतले. त्याचा कलर जाऊ नये यासाठी मी यामध्ये थोडंसं थंड पाणी घातले आणि साखरसुद्धा टाकली. अर्धा चमचा साखर टाकली आहे. साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला हवे असेल तर तुम्ही टाकू शकता. आणि असं दळून झाल्यानंतर अशा प्रकारे आपली ही चटणी तयार झाली आहे. आणि आपलं भज्यांचं जे पीठ आहे ते सुद्धा असं छान असं भिजलेलं आहे आणि रवासुद्धा त्यातला छान भिजलेला आहे. पुन्हा असं मिक्स करून घेतलं आहे मी. फुलून आला आहे छान असा आपला रवा. आणि आता एकीकडे आपण तेल गरम करायला ठेवलं आहे आणि आता लगेचच आपण तेलामध्ये ही भजी अशी काढून घेणार आहेत. छोटी छोटी भजी आपण हे काढायची, जास्त मोठी मोठी काढायची नाही आहे, छोटी छोटीच भजी असतात मूग डाळीची. सर्व अशी मी काढून घेणार आहे. तेल सुरुवातीला जास्त गरम करून घेतले आणि नंतर कमी गॅस करून छान असे आपण हे तळून घेणार आहे. उलटी पालटी पलटी मारून आपण ती भजी जी आहे ती अशी तळून घ्यायची आहेत आणि खूपच कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात ही भजी. बघू शकता अशी आपली ही भजी तयार झाली आहे. आणि झाऱ्यामध्ये मी काढून घेतली आहे साईडला आणि दुसरी सुद्धा भजी अशीच काढलेली आहेत.
हे असे मी.
अशाच पद्धतीने ही सुद्धा भजी काढून घेतली आहेत आणि आता ही सुद्धा अशी काढून घेणार आहेत. अशी संपूर्ण पिठाची आपली एवढी भजी आहेत ही तयार झाली आहे. खूप छान असा आपला हा मूग डाळीचा पकोडा जो आहे तो तयार झालेला आहे. आणि बघू शकता तुम्ही किती छान असा आवाज येतोय आणि कुरकुरीत कुरकुरीत आपली ही मूग डाळीची भजी जी आहे ती तयार झाली आहे. आणि जशी आपण गाड्यावर खातो त्याच पद्धतीने ही भजीची रेसिपी मी बनवलेली आहे आणि खूपच छान आणि चविष्ट आणि कुरकुरीत अशी भजी तयार झाली आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे ही भजी तयार करा. मी टॅमॅटो सॉस आणि पुदिन्याच्या चटणीसोबत खाणार आहेत आणि त्यासोबत आपण अशा हिरवी मिरचीसुद्धा अशी तळून घेतलेली आहे, तीसुद्धा यासोबत खूप छान लागते. आणि या पोपटी कलरच्या मिरच्या जर तळल्या तर त्या जास्त तिखट लागत नाही. अशी ही आपण मूगडाळीची भजी आज बनवलेली आहे. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.